नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यात 45 ग्रामपंचायतींमध्ये सरपंच पदासाठी सर्वसाधारण आरक्षण. कोरेगाव तालुक्यातील 142 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची सोडत बुधवारी सकाळी 11:30 वाजता काढण्यात आली. शालेय विद्यार्थिनींच्या हस्ते आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या आरक्षण सोडतीस प्रभारी निवासी नायब तहसीलदार सारिका शिंदे, महसूल नायब तहसीलदार उदयसिंह कदम यांच्यासह विविध गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. सरपंच आरक्षण सोडतीमध्ये सर्वसाधारण महिलेसाठी 46, अनुसूचित जाती 13, अनुसूचित जमाती 8, नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग OBC 37 अशी सोडत काढण्यात आली. उर्वरित 45 ग्रामपंचायतीचे सरपंचपद सर्वसामान्य असणार आहे. सर्वसाधारण आरक्षण खुला 45 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. आंबवडे संमत, वाघोली, अंबेरी, अनभुलेवाडी, आझादपूर, आर्वी, आसनगाव, आसरे, कनेरखेड, करंजखोप, काळोशी, किरोली, कोलवडी, खामकरवाडी, खिरखिंडी, गुजरवाडी, चंचळी, चवणेश्वर, चिमणगाव, चिलेवाडी, चोरगेवाडी, तारगाव, दरेतर्फ तांब, धामनेर, धुमाळवाडी, नांदवळ, न्हाळेवाडी, परतवाडी, पळशी, पवारवाडी, पिंपरी, पिंपोडे बुद्रुक, पिंपोडे खुर्द, पेठ किनई, बनवडी, बोबडेवाडी, भंडारमाची, भक्तवडी, भाडळे, भिवडी, वाठा स्टेशन, शिरंबे, शेंदुरजणे, साप, सायगाव, सिद्धार्थनगर, हिवरे. सर्वसाधारण आरक्षण महिला 46 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. आंबवडे संमत, कोरेगाव, अरबवाडी, आसगाव, कटापूर, कवडेवाडी, कुमठे, खडखडवाडी, खेड नांदगिरी, घाडगेवाडी, चांदवडी, चौधरवाडी, जगतापवाडी, जरेवाडी, जायगाव, टकले, दहीगाव, दुगी, नलवडेवाडी, नलवडेवाडी, बिचुकले, जयपूर, फडतरवाडी, बर्गेवाडी, बिचुकले, बोदेवाडी, बोदेवाडी भाडळे, बोरीव, भाकरवाडी, भावेनगर, मधवापूरवाडी, मुगाव, मोहितेवाडी, राऊतवाडी, रामोशवाडी, रुई, लासुर्णे, वडाचीवाडी, वाघजाईवाडी, वाठार, किरोली, वेळू, शिरढोण, सर्कलवाडी, साठेवाडी, सासुर्वे, सुर्ली, सुलतानवाडी, हासेवाडी. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी 18 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. अनपटवाडी, कोंबडवाडी, तांबी, नायगाव, पाडळी स्टेशन, सातारा रोड, पिंपोडे बुद्रुक, बेलेवाडी, बोरगाव, भीमनगर, मंगळापूर, मोरबंद, रिकिबदारवाडी, तडवळे समत वाघोली, शेलटी, सायगाव, धामनेर, सोनके, सोळशी, होलेवाडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रवर्ग महिलांसाठी 19 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. अपशिंगे, एकसळ, किनई, गुजरवाडी, पळशी, जळगाव, जाम खुर्द, तळये, जाम बुद्रुक, त्रिपुटी, दुधनवाडी, देऊर, नागझरी, नागेवाडी, निगडी, रंगनाथ स्वामींची भाटमवाडी, भोसे, रेवडी, वाघुली, विकळे. अनुसूचित जातीसाठी 6 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. एकंबे, गोळेवाडी, घिगेवाडी, तांदूळवाडी, बोरजाईवाडी, सांगवी. अनुसूचित जाती महिलांसाठी 7 ग्रामपंचायतीचा समावेश आहे. गोडसेवाडी, जाधववाडी, तडवळे संमत कोरेगाव, दुर्गळवाडी, रंदुलाबाद, वेलंग, वेलंग कनेरखेड. अनुसूचित जमाती गटासाठी गोगावलेवाडी.
सोनके, सोनके. गुजरवाडी, पळशी. शेटी. जाम बुद्रुक, जाम बुद्रुक. बोरगाव. वाघोली, तळये, भोसे, जाम खुर्द. 12. अपशिंगे 13.